नमस्कार, BABA's GaavTube या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. अख्ख्या जगाचा पोशिंदा, सर्व जगाला अन्नाचा पुरवठा करणारा बळीराजा किती संकटांना तोंड देत असतो. शेतकऱ्यावरती अनेक वेळा नैसर्गिक संकटे देखील येत असतात. कधी दुष्काळ येत असतो, कधी अवकाळी पाऊस पडत असतो. अशा वेळी तोंडामध्ये घालण्यासाठी आलेला घास देखील त्या शेतकऱ्याच्या हातून निघून जातो. म्हणजे सर्व अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. सर्व काही दुःखाचा डोंगर हा शेतकऱ्यावरती त्या ठिकाणी कोसळत असतो. अशा परिस्थितीतून शेतकरी आपलं जीवन जगत असतो. शेतकरी ज्यावेळेला आपल्या शेतीमध्ये पिकं पिकवत असतो, अन्न निर्माण करत असतो, त्यावेळेला शेतकऱ्याच्या जोडीला शेतकऱ्याचे जीवनसाथी, साथीदार म्हणून त्याचे बैलच असतात. आणि ज्या वेळेला शेतकऱ्याचे जीवनसाथी किंवा ते साथीदार असतात, ते जेव्हा शेतकऱ्याची साथ सोडून जात असतात, अचानक कुठेतरी मृत्युमुखी पडत असतात, त्यावेळेला शेतकऱ्याला दुःखाशिवाय दुसरं काही हातात येत नाही. मनाला हेलावून टाकणारी अशी घटना मासाळवाडी, तालुका बारामती या ठिकाणी घडली. मासाळवाडी गाव हे खरं तर शेतकऱ्यांचं गाव, मात्र याच मासाळवाडीतील शेतकरी मल्हारी भाऊ मासाळ हे आपल्या शेतातून घरी परतत असताना बैलगाडी रस्त्याने चालू असताना रस्त्यावरतीच विजेची तार तुटून पडलेली होती आणि त्या तारेतून वीज मात्र चालू होती. बैलगाडी त्याच तारेवरून पुढे जाणार होती, तेव्हा दोन्ही बैलांचे पाय तारेवरती पडले आणि दोन्ही बैल जागेवरतीच मृत्युमुखी पडले. बैलगाडी ही लाकडी होती म्हणून पुढची कोणतीही घटना त्या ठिकाणी घडली नाही. मात्र ते शेतकरी स्वतः बैलांच्या आजूबाजूने फिरत होते आणि बैलांना बाजूला ओढण्याचा प्रयत्न करत होते. त्याच कावेळी अनेक शेतकरी त्या ठिकाणी जमले आणि असं काही करू नका, त्यांना बाजूला काढलं म्हणून पुढची दुर्घटना टळली. त्या शेतकऱ्यांना ते दोन्ही बैलजोडी आपल्यातून दूर जात असताना इतकं दुःख होत होतं, इतकं हळहळत होते, ते दुःख शब्दामध्ये सांगणं तर खरं सोपंच नाही. शेतकऱ्यांची दोन्ही बैल ही फार मोठ्या किमतीची होती. शासनाकडून त्यांना मदत होईलच, मात्र अजूनही त्यांना मदतीची गरज आहे. सामाजिक बांधिलकी असणाऱ्या अनेक संस्थांच्या माध्यमातून त्यांना जर मदत झाली तर यांचं कुटुंब जे रस्त्यावरती आलेलं आहे त्यांना सावरायला मदत होईल. कुटुंब सावरलं तरच शेतकरी सावरतो आणि शेतकरी ही भारतीय अर्थव्यवस्था मुख्य कणा आहे. जर शेतकरी आणि सैनिक सुखी तर देश सुखी. म्हणून या शेतकऱ्यांना देखील मदतीची अपेक्षा आहे, मदतीची गरज आहे. अनेकांनी आपापल्या परीनं या शेतकऱ्यांना मदत करावी. मल्हारी भाऊ मासाळ हे अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत, त्यांना मदत होणं गरजेचं.
आता माझ्यासोबत आहेत शेतकरी मल्हारी मामा मासाळ.
हां.
मामा, ही घटना जी तुमची आपली घडली, तुमचे जे दोन्ही साथीदार बैल जे मृत्युमुखी पडले, हे तुम्ही कोणत्या शेतातून येत होता?
हां. हां. हो. आम्ही मळ्यातनं येत होतो.
काय त्या मळ्याचं नाव काय?
बारो.
आणि मामा, ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला नेमकं काय तुमच्या काय भावना होत्या?
भावना आमची काय नाही, मळ्यात चारा आणायला चाललो होतो. चारा आता मला तार काय दिसली नाही. आणि तार नाही दिसली, बैल अशी लटाटली आणि हाबारली, तेव्हा मला आठावली घ्यायला तार तुटली. पण मग दिसली, उडी टाकली, पुन्हा मोठ्याने बोंबाललो. मोठ्याने बोंबालल्यावर कुणी नाही जवळ. पुन्हा एक माणूस आला, त्याला बोलावलं आणि तेव्हा मोहरा आम्ही गेलो, खिळा काढल्या. खिळा काढल्यावर आम्ही तेवढ्यातनं इसनीला धरून वडीत होतो. पण त्यातनं एक जण दुसरा आणि आला की म्हणला हात लावू नका, हात लावू नका म्हणलं की आम्ही मग बसला झालो, बैल मरली जाग्यावर.
मामा, ज्या वेळेला बैल ही जागेवरती म्हणजे गेली, मृत्युमुखी पडली, तरीही तुम्ही बैलाला धरून ओढत होता?
हा हा. तरी बैलाला धरून ओढलो होतो.
किती किती मोठी दुर्दैवी घटना अजून पुढे वाढत गेली असती.
हा. हा. आधी दादभावाने आम्हाला खैर केली, नाही आम्ही सुद्धा तिथं जाग्यावर.
मामा, आपल्या बैलांची काय नावं काय होती?
नाव <coughs> पाखऱ्या, पाखरे हे काजल.
पाखऱ्या आणि काजल.
हा.
पाखऱ्या आणि काजल हे विजेच्या तारेला त्या ठिकाणी चिकटून जागेवरती मृत्युमुखी पडले, तरीही मामा त्या ठिकाणी बैलांना ओढून त्या ठिकाणी साईडला घ्यायचा प्रयत्न करत होते आणि ती लाईट विजेची तार म्हणून वीज तर सुरूच होती.
काजल जाग्या. हा. नाही. हो हो हो. सुरूच होती.
मामा, तुम्हाला काय वाटलं तेव्हा? काय म्हणजे मनामध्ये काय असं वाटलंच नाही?
कायच वाटलं नाही, इसनीला धरून ओढीत होतो बस.
अरे वा.